स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण सर्वांनी एकदम सोप्या सरळ भाषेत एक पुस्तक हातात घेतलेलं आहे. ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटल प्रॉफिटेबल राहण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे Trading Habits, ज्याच्यामध्ये thirty nine most powerful rules आहेत की जे आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये खूप प्रॉफिटेबल बनवू शकतात, की जे आपल्याला खूप महत्त्वाची एक शिकवणी देत आहेत हे थर्टी नाईन रूल्स. आणि हे जर थर्टी नाईन रूल्स आपण फॉलो केले तर आपल्या ट्रेडिंगमध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस होऊ शकतात, ही माझी गॅरंटी आहे. माझं हे पर्सनली फेवरेट पुस्तक आहे. मला जेव्हा जेव्हा मी डिस्ट्रॅक्टेड होते किंवा जेव्हा जेव्हा मला थोडाफार प्रॉब्लेम होतोय याच्याबद्दल, तर मी नेहमी हे पुस्तक वाचते आणि यातनं मला नेहमी एक मोटिवेशन मिळते. त्यामुळं आपण एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत, सर्वांना समजेल अशा भाषेत हे पुस्तक घेत आहोत आणि याचं एक्सप्लेनेशन देत आहोत. तर रूल नंबर एक आपला ऑलरेडी झालेला आहे, जो मागच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेला आहे की समरीमध्ये बोलायचं झालं तर ट्रेडिंग सिस्टीम फॉलो करण्यासाठी रिस्क रिवॉर्ड रेशो महत्वाचा असतो. जो रूल नंबर वन आहे हा आपल्याला सांगतो की आर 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 म्हणजे रिस्क रिवॉर्ड रेशो हा काय असायला पाहिजे, बेसिक लिमिट कुठलं असायला पाहिजे आणि ते बेसिक लिमिट कसं पूर्ण करायचं याबद्दल सर्व काही माहिती देतोय हा फर्स्ट व्हिडिओ आणि फर्स्ट रूल. तर आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या सेकंड रूलला. तर या Trading Habit या पुस्तकामधला जो सेकंड रूल आहे तो कुठला आहे आपण बघणार आहोत. तर बघा, इथे असं लिहिलेलं आहे rule number two, your trading system must be built on quantifiable facts and not on opinions. ठीक आहे, बघा, तुमची ट्रेडिंग सिस्टम मतांच्या आधारे नव्हे तर परिमाणवाचक तथ्यांवरती बांधली गेली पाहिजे. थोडक्यात इथं महत्वाचे असणारे कुठले शब्द आहेत? ट्रेडिंग सिस्टम, ठीक आहे, त्यानंतर फॅक्ट्स आणि ओपिनियन्स. ओके, म्हणजेच काय, मत आणि तथ्य. फॅक्ट्सला आपण म्हणतो तथ्य. ठीक आहे, बघा, तर याच्यामध्ये काय दिसतंय सरळ भाषेत जर बोलायचं झालं तर तर कुठलीही सिस्टीम म्हणा, कुठलाही सेटअप म्हणा किंवा थोडक्यात आपली ट्रेड करण्याची पद्धत, ठीक आहे, तर ही पद्धत डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टींवरती आधारित असावी. म्हणजे आपल्या डोळ्याला जे दिसतंय, थोडक्यात चार्ट्समध्ये जे आहे त्याच्यावरती बेस्ड असावी, ना की आपल्या मनाला एक वाटतंय, माझ्या मनाला वाटतंय किंवा माझं असं मत आहे, मला असं वाटतंय पर्सनली, याच्यावरती आधारित नसावी. ठीक आहे, बघा, नेहमी लक्षात ठेवा आणि भरपूर ठिकाणी हा रूल असतो. कुठला रूल असतो, तर आपल्याला जे वाटतंय ना त्यावरती एंट्री कधीच घ्यायची नसते. तर एंट्री म्हणजेच काय, ट्रेड करणे. तर ट्रेडिंग कशावर करायचं असतंय, तर आपल्या डोळ्यांना काय दिसतंय, आपल्या समोर काय आहे याच्यावर आधारित नेहमी आपली एंट्री असायला पाहिजे किंवा नेहमी आपला ट्रेड असायला पाहिजे. कारण की वाटणं आणि दिसणं या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत आणि परस्पर विरोधी गोष्टी आहेत.
ओके, बघा लक्षात येत आहे का तुमच्या? ठीक आहे, आपली ट्रेडिंग सिस्टीम ही नेहमी कशावरती असायला पाहिजे? समोर काय दिसतंय, चार्ट वरती काय दिसतंय, ना की बाबा माझ्या मनाला काय वाटतंय, ज्यालाच आपण म्हणतो ओपिनियन्स. ओपिनियन्स म्हणजे आपली मतं स्वतःची, आणि फॅक्ट्स म्हणजे काय, तथ्य, जे समोर आहे ते असणं. ओके, बघा तर आता इथे काय आहे तर न्यू ट्रेडर्स, ठीक आहे, बघा न्यू ट्रेडर्स आणि प्रोफेशनल ट्रेडर्स यामध्ये डिफरन्स आहे. काय आहे बघा, ठीक आहे, तर न्यू ट्रेडर्स भावनांच्या आधारे ट्रेड करतात, तर प्रोफेशनल ट्रेडर्स फॅक्ट्सवर आधारित ट्रेड करतात. म्हणजे काय, तर कम्पॅरेटिव्हली जे न्यू ट्रेडर्स असतात ते जरा जास्त एक्सायटेड असतात. ठीक आहे, एक्सायटेड फॉर what, कशासाठी असतात एक्सायटेड? ट्रेडिंग करण्यासाठी. बघा त्यांना कधी एकदा सव्वा नऊ वाजणार, मी स्क्रीन समोर बसणार, मी फटफट बाय सेल करणार, मी ट्रेड करणार, मी प्रॉफिट कधी कमावणार, असं झालेलं असतं. ठीक आहे, त्यांना असं वाटत असतं की बाबा आता काल मार्केट पडलंय, आज वरती जाणार, आज वाढणार, तर मी बाय करायला पाहिजे, किंवा आज मार्केट वाढलंय तर उद्या पडणार, मी सेल करायला पाहिजे, असं त्यांचं चालू असतं चालू असतं. कारण की ते कशावर असतात, भावनांवर असतात. ठीक आहे, आणि ऑब्व्हियस आहे, कुठलीही नवीन गोष्ट असली की आपल्याला त्याबद्दल खूप जास्त आकर्षण असतं. एखादं नवीन खेळणं आणलं की आपण इतके त्याच्याकडे आकर्षित होतो, लहान मुलं स्पेशली, की त्याच्याकडे इतके आकर्षित होतात की आपल्याला ते खूप चांगलं वाटू लागतं. ओके, आपण एकदम एक्सायटेड होतो. तसंच असतं ट्रेडिंगमध्ये सुद्धा, कारण की प्रॉफिट एक लेवल आपण बघितलेली असते, प्रॉफिट नावाची गोष्ट आपण बघितलेली असते, आणि आपण सगळे त्याच्याकडे इतके एक्सायटेड असतो ना की आपल्याला कधी एकदा ते मार्केट सुरू होणार नाही, मी फटफट ट्रेड करणार, असं आपल्याला झालेलं असतं. पण एक्साइटमेंट वरती आपल्याला प्रॉफिट मिळत नाही. ठीक आहे, आणि त्या विरुद्ध बरोबर असतात ते म्हणजे प्रोफेशनल ट्रेडर्स. ठीक आहे, प्रोफेशनल ट्रेडर्स काय करतात, एकदम पेशंटली हँडल करतात. ठीक आहे, ते काय करतात, योग्य संधीची वाट बघतात. त्यांच्यासाठी महत्वाची असते संधी. त्यांच्यासाठी सव्वा नऊ वाजलेत, सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, महत्वाचं नसतं. त्यांच्यासाठी एकच महत्वाचं असतं, ते म्हणजे संधी. भले ते रोज ट्रेड करत नाहीत, ठीक आहे, म्हणजे जरुरी नाहीये की आज ट्रेड करणं उद्या ट्रेड करणं जरुरी नाही समजत ते. ते तेव्हाच योग्य समजतात की जेव्हा त्यांना अपॉर्च्युनिटी भेटते, जेव्हा त्यांना परफेक्ट संधी मिळते की बाबा येस, इथनं मार्केट वर जाणार आहे किंवा इथनं मार्केट खाली येणार आहे, असं जेव्हा त्यांना कळतं तेव्हाच ते ट्रेड करतात. म्हणजेच ते फॅक्ट्सवर आधारून ट्रेड करतात. ठीक आहे, ते अजिबात एक्सायटेड नसतात. मग आपल्याला काय व्हायचंय, आता प्रत्येक जण तर न्यू असणारच आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, न्यू ट्रेडर तर प्रत्येक जण असणार आहे आणि एक्सपिरियन्स नुसारच प्रोफेशनल ट्रेडर होणार आहे, यात काय वाद नाहीये. पण हा जो एक्सपिरियन्स तुम्ही घेणार आहात हा तुम्ही लॉस करून घ्यावा अशी आमची अजिबात इच्छा नाहीये, म्हणून हे सर्व चालू आहे. ठीक आहे, बघा प्रत्येक जण मार्केटमध्ये, प्रत्येकाची जर्नी ठरलेली आहे, प्रत्येक जण मार्केटमध्ये येतो, सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक लॉसेस करतात, शिकतात, वर्ष घालवतात, मग त्यांना एक्सपिरियन्स येतो आणि मग त्यानंतर त्यांना समजतं की बाबा नेमकं काय करायला पाहिजे. पण जेव्हा इथं आपल्याकडे एवढे चांगले बुक्स आहेत, एवढे चांगले मेंटॉर्स आहेत, तर तुम्ही सुरुवातीच्याच काळी लॉस का करताय, किंवा हे सगळं मी लॉस करूनच एक्सपिरियन्स करणार असं का, याची गरजच नाहीये. बरोबर आहे ना? आपण न्यू ट्रेडर भलेही आहोत पण आपल्याला एक्सायटेड व्हायचं नाहीये.
ठीक आहे, भलेही आपण नवीन आलोय मार्केटमध्ये, पण एका गोष्टीपासून तुम्हाला लांब राहायचं ते म्हणजे एक्साइटमेंट. जेव्हा तुम्ही एक्साइटमेंटला कट डाऊन कराल ना, तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही प्रोफेशनल ट्रेडर्स या ब्रँड खाली याल आणि जे लोक फक्त आणि फक्त फॅक्ट्स वरती आधारून ट्रेड करतात. ओके, येस. तर आता बघा, हे जे प्रोफेशनल ट्रेडर्स आहेत हे काय वापर करतात? फॅक्ट्स म्हणजे काय, बरोबर आहे ना? आता सर्वांना प्रश्न पडला असेल की भावना म्हणजे तर कळालं बाबा, आपली मतं असं वाटतंय तसं वाटतंय, हे होईल ते होईल, ठीक आहे. पण फॅक्ट्सचा अर्थ काय आहे? तर फॅक्ट्सचा अर्थ आहे price action, trend line, price patterns आणि सायकोलॉजी. ठीक आहे, हे आपले फॅक्ट्स आहेत. या गोष्टींचा वापर करून मगच आपल्याला ट्रेड करायचा आहे. ठीक आहे, बघा प्राइस ऍक्शन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, टेक्निकल अनालिसिस आपण शिकलोय, ट्रेंड लाईन शिकलोय, वेगळे वेगळे चार्ट पॅटर्न शिकलोय, प्लस सायकोलॉजी पण शिकलोय, कधी ट्रेडमध्ये होल्ड करायचं, एक्झिट करायचं, कधी अपॉर्च्युनिटी फिरू शकते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फॅक्ट्सच्या नावाखाली येतात. थोडक्यात आपलं टेक्निकल अनालिसिस हेच आपलं फॅक्ट आहे. आणि हे जेव्हा फॅक्ट समोर दिसत असतं तेव्हा प्रत्येक भावनेला, प्रत्येक मताला कट डाऊन करायचं, बाजूला ठेवायचं आणि फक्त फॅक्ट्स बघून, चार्ट बघूनच तुम्हाला ट्रेड करायचं आहे. हेच सांगतोय आपला दुसरा रूल की न्यू ट्रेडर्ससाठी सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे काय म्हणणार, सगळ्यात मोठा टास्क असतो त्यांच्यासमोर की बाबा शांत बसायचं, पेशन्स ठेवायचे, फॅक्ट्सवरती काम करायचं आणि हे करावंच लागेल आपल्याला. ओके, येस. Then बघा, ट्रेड करण्यासाठी योग्य कारण असणं खूप महत्वाचं आहे. ओके, मगाशी जसं आपण डिस्कस केलं फॅक्ट्स, थोडक्यात कारण म्हणजे काय, रिझन. मला वाटतं आपला रूल आहे S R P S Q T, ठीक आहे, ट्रेडिंग प्लॅन आहे आपला, त्यात आपण आर या शब्दाला और या अक्षराला खूप महत्वाचं महत्व देतो, त्याचा अर्थ आहे रिझन, बरोबर आहे ना. आपण स्क्रिप्ट लिहितो, रिझन लिहितो, कारण. जर तुमच्या ट्रेडच्या पाठीमागे कुठलं कारणच नसेल तर तुम्ही का घेतलाय तो? आपल्याला वाटतं प्रॉफिट होईल, आपल्या वाटण्यावरती मार्केट चालतं, कोण आहे आपण? नोबडी, नथिंग आहे आपण. त्यामुळे ट्रेड करण्यासाठी योग्य कारण असणं खूप महत्वाचं आहे. आणि योग्य कारण म्हणजे थोडक्यात काय असणार आहे, जसं मगाशी आपण बघितलं ट्रेंड लाईन असेल, चार्ट पॅटर्न असेल, जे असेल ते, पण रिझन असणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा थोडक्यात आता इथे एक एक्झाम्पल आहे. तर लॉंग ट्रेडसाठी म्हणजेच बाईंग करण्यासाठी टेक्निकल इंडिकेटर म्हणून मुव्हिंग ॲव्हरेजचा जास्तीत जास्त लोक यूज करतात. ठीक आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी इथं कुठलंही सजेशन देत नाही आहे तुम्हाला की हा इंडिकेटर वापरा, तो इंडिकेटर वापरा, हा खूप चांगला आहे, पण ह्या पुस्तकात मेन्शन केलेला एकमेव इंडिकेटर आहे आणि थोड्याफार प्रमाणात मी फॉलो करते, तो म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज. ठीक आहे, तर ह्या मुव्हिंग ॲव्हरेजचा उपयोग ह्या बुकमध्ये केलेला आहे आणि करा असं बोललेले आहेत. पण तुम्ही याचा यूज करताना एक गोष्ट काय करणार आहात तर टेस्टिंग. आता सांगितलंय आणि करा, ह्या कॅटेगरीच्या अंडर आपण नाही आहोत, बरोबर आहे ना. आपण काय करणार, टेस्टिंग करणार. आपल्याकडे काही मिळू दे, आपल्याला कोणतंही मटेरियल मिळू दे, आपलं काम एकच आहे, ते म्हणजे टेस्टिंग करणे. अप्लाय झालं वेल अँड गुड, मस्त आहे, यूज करा. अप्लाय नाही झालं कट डाऊन करा, फेकून द्या. ठीक आहे, इतकं सिम्पल राहायचं आहे आपल्याला. <clears throat> तर बघा, आता इथं फॅक्टच्या अंडर एक रिझन काय दिलं त्यांनी और एक सिच्युएशन त्यांनी सांगितलेली आहे की बाईंग करण्यासाठी तुम्ही टेक्निकल इंडिकेटर म्हणून काय वापरू शकता, मुव्हिंग ॲव्हरेज हा इंडिकेटर वापरू शकता. ठीक आहे, पण मुव्हिंग ॲव्हरेज किती वापरायचं तुम्हाला, फिफ्टी आणि टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजचा यूज करायचा आहे. ठीक आहे, आणि फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजला किंवा टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला जेव्हा पुल बॅक होईल, पुल बॅक याचाच अर्थ रिटेस्ट, जेव्हा रिटेस्ट होईल बाय करण्यासाठी तेव्हा इथं एक अपॉर्च्युनिटी भेटू शकते आपल्याला होल्ड करण्यासाठी. This is not for intraday traders. सगळ्यात महत्वाची गोष्ट, इंट्राडे वाले तुमच्यासाठी नाही आहे हे, हे लॉंग बाईंगसाठी आहे. म्हणजे ज्यांना होल्डिंग करायचंय, इन्व्हेस्टमेंट असं नाही म्हणणार मी, होल्डिंगच करायचंय, स्विंग ट्रेडिंग करायचंय, त्यांच्यासाठी हा इंडिकेटर आहे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आणि टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज. मी पर्सनली फॉलो करते टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज, जो मला आवडतो. ठीक आहे, पुल बॅक आणि रिटेस्टला चांगला अपॉर्च्युनिटी, चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटू शकते लॉंग म्हणजे होल्डिंग करण्यासाठी. सो हे दोन मुव्हिंग ॲव्हरेजेस तुम्ही चेक करून बघा. अगेन I am repeating, मी पुन्हा रिपीट करते, I am not suggesting, me suggest नाही करत आहे एनी इंडिकेटर, पण तुम्ही चेक करू शकता. हे दोन्ही इंडिकेटर खूप छान वर्क करतात, but pull back or retest, direct तोडला घ्यायचं नाहीये, तोडून रिटेस्ट करताय, पुल बॅक करताय, घेऊ शकता. ठीक आहे, असा या टेक्निकल इंडिकेटरचा तुम्ही यूज करू शकता. तर हेच सांगितलेलं आहे आपल्याला सेकंड रूलमध्ये. काय, तर ट्रेडिंग करण्यासाठी फॅक्ट्स यूज करा, चार्ट्स यूज करा, टेक्निकल अनालिसिस यूज करा, ना की भावनांवरती डिपेंड राहून, मतांवरती डिपेंड राहून तुम्ही ट्रेड करा. दोन मुव्हिंग ॲव्हरेजेस बद्दल इथे एक माहिती दिलेली आहे, सो प्लीज हे बॅक टेस्ट करा आणि मगच यूज करा. ठीक आहे, yes. Now next, and I think this is last slide. Yes, okay. बघा आता याच्यामध्ये काय सांगितलंय, तर ट्रेडर्स लोकांनी ट्रेंड लाईन ड्रॉ करताना ट्रेंड लाईन ड्रॉ करताना चार्ट पॅटर्न्स ओळखताना, प्राइस ऍक्शन समजताना सातत्य ठेवणे गरजेचे आहे. ठीक आहे, okay, there's a printing mistake. ठीक आहे, इथं ट्रेंड लाईन हा वर्ड आहे. ठीक आहे, बघा ट्रेंड लाईन ड्रॉ करताना, चार्ट पॅटर्न्स ओळखताना, प्राइस ऍक्शन समजताना, म्हणजे जे पण फॅक्ट्स आहेत ते थोडक्यात दिस is facts, हे फॅक्ट्स आहेत. ठीक आहे, सातत्य ठेवणे गरजेचं आहे. सातत्य मीन्स what, continuity. ठीक आहे, कंटिन्युटी का महत्वाची असते, कारण कंटिन्युटी आपल्याला आत्मविश्वास देते. तुम्ही आज करायला लागलाय, गॅप टाकायला लागलाय, उद्या करायला लागलाय, गॅप टाकायला, परवा करायला, काय मॅटर नाही करत तुम्हाला, तुमचं तुम्हाला पण डिफरन्स नाही कळत. पण तेच जर तुम्ही कंटिन्युअसली डे बाय डे करायला लागलाय तर तुमचं तुम्हाला डिफरन्स कळतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे हे सगळं करताना ना कंटिन्युटी अजिबात विसरू नका, सातत्य ठेवा यामध्ये, जेणेकरून ते आपल्या फिक्स डोक्यात बसेल, ऍज पर रूल वन सवयींमध्ये विकसित होईल. ठीक आहे, आणि विचलित न होता, भावनांच्या आहारी न जाता आपण चार्ट्स वरतीच फक्त विश्वास ठेवून आपण ट्रेड करू शकतो.
ठीक आहे. बघा, फॅक्ट्स मॅटर करणार आहेत, तुमच्या सवयी मॅटर करणार आहेत आणि आत्मविश्वास वाढणार आहे, जेणेकरून आपली ट्रेडिंग सिस्टीम सुधारणार आहे. हे सगळं सांगतो आपल्याला रूल नंबर टू, जे म्हणजे टेक्निकल अनालिसिसचं महत्व, कारण की विदाउट टेक्निकल अनालिसिस आपण ट्रेडिंग करू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळं टेक्निकल अनालिसिस स्ट्रॉंग करा, फॅक्ट्स ओळखायला लागा दररोज. आता ह्याची बोनस टिप म्हणजे काय घ्याल तुम्ही सेकंड रूलमध्ये? बोनस टिप म्हणून काय कराल तर डेली अर्धा तास, ठीक आहे, जास्त पण नको त्रास घ्यायला, बरोबर. डेली अर्धा तास चार्टला देत चला, डेली अर्धा तास चार्टशी कनेक्ट होत चला. ओके, चार्ट्स ड्रॉइंग करत चला, रिडिंग करत चला, ऑटोमॅटिकली ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फॉलो होतील, फॅक्ट्स चांगले होतील, टेक्निकल अनालिसिस सुधारेल. अशा पद्धतीनं काम करा. त्यामुळं रूल नंबर वन जसा तुम्ही फॉलो केलेला आहे, I hope तुम्ही करतच असाल, तसंच आता रूल नंबर टू पण फॉलो करणार आहात. रोज अर्धा तास चार्ट रिडिंगला देणार आहात, टेक्निकल अनालिसिस स्ट्रॉंग करणार आहात आणि फॅक्ट्सवरती काम करणार आहात, भावनांच्या आधारे जाणार नाही आहात. तर हे सांगत होता आपला आजचा second number rule number two. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण रूल नंबर थ्री घेऊन येऊया, पण त्याच्या आधी हे दोन्ही रूल्स व्यवस्थित करा, परफेक्ट करा आणि जर तुमच्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये काही चुका होत असतील तर याच्या आधारे मॉडिफाईड करा. Okay, thank you.